राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं अशी मागणी मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांची आहे. तर दुसरीकडे मात्र ओबीसी समाजातून या मागणीला विरोध होतोय. यावरून आरोप प्रत्यारोपाचं rajkaran चांगलंच रंगलं. दरम्यान आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन manoj jarange patil यांनी सरकार आणि विरोधी पक्षांवर देखील निशाणा साधला. आज मूळ गावी मातुरे येथे यात्रेसाठी निघाले आहेत. आमचं मूळ गाव आहे, दर्शनासाठी जाणार आहे. आधी झालेला राडा आणि माझ्या दौऱ्याचा काहीही संबंध नाही. सरकारशी बोलणं झालं नाही. पाऊस सुरू आहे, ते त्यात व्यस्त आहेत, त्यामुळे त्यांना आम्ही त्रास देणार नाही. 29 ऑगस्टला सर्व मराठा समाज एकत्र येणार आणि त्यावेळी ठरवणार विधानसभा निवडणूक लढवायची की नाही. मला राजकारणात जायचं नाही, पण आता पर्याय नाही. समाजाला मोठं करायचं असेल तर सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. आम्ही सर्वसामान्य गोरगरिबांसाठी लढणार आहोत. भाजपाच्या लोकांचे डोके काम करत नाही. मला थांबवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आम्ही त्यांना भाव देत नाही. मराठा समाजापुढे शांत बसले नाही तर तुमचं राजकीय करिअर मराठा संपवून टाकेल, असा हल्लाबोल manoj jarange patil यांनी भाजप आणि सत्ताधारी पक्षावर केला. दरम्यान दुसरीकडे त्यांनी shivsena thakre गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि rashtrawadi sharad pawar गटाचे अध्यक्ष sharad pawar यांच्यावर देखील हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि sharad pawar यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही? जर विरोधक भूमिका स्पष्ट करत नसेल तर सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावा, वाट पाहू नये असे manoj jarange patil यांनी म्हटलं आहे.